जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे अकरावे वंशज ह भ प शिरीष मोरे महाराज यांचे बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सकाळी निधन झालं. ते अवघ्या तीस वर्षांचे होते. त्यांनी देहूमधील राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती समोर आल्याने अवघ्या Maharashtra ला याचा मोठा धक्का बसला. हजारो लोकांना प्रेरणा देणारे, संत परंपरेचे वंशज आणि समाजात Hindu विचारसरणी रुजवणारे असे ते एक सशक्त व्यक्तिमत्व होतं. महाराजांचे धर्माप्रती असलेले कार्य अफाट आहे. आजच्या व्हिडिओतून त्यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेरा आहेत साक्षात सावंत. शिरीष महाराज हे बालपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. कोल्हापूर जिल्ह्यात काही काळ त्यांनी प्रचारक म्हणून जबाबदारी पार पाडली. शिरीष महाराज हे शिवशंभू विचार मंच पश्चिम Maharashtra चे प्रांत संयोजक असताना त्यांनी धर्माप्रती जनजागृती करणारे नवीन तरुण लेखक निर्माण करणे, त्यांचे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी आर्थिक पाठिंबा देणे अशा गोष्टी ते करायचे. इतकंच काय, तर त्यांनी विविध शिवप्रेमी संस्थांना एका व्यासपीठावर आणत माहितीपूर्ण कार्यक्रमही केले. शिरीष महाराज हे जितके आध्यात्मिक विचारांचे होते तितकेच ते टेक्नोसेवी सुद्धा होते. म्हणजेच सोशल मीडियाचा वापर कसा करायचा हे त्यांना चांगलंच ठाऊक होतं. सोशल मीडियावरून ते वैचारिक मार्गदर्शन आणि धर्माप्रती जनजागृती करायचे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाच्या विद्रुपीकरणाच्या विरोधात त्यांनी शेकडो सभा घेऊन निर्भीड सत्यनिष्ठ भूमिका घेतली होती. वारीबद्दल सांगायचं झालं तर Pandharpur ची वारी ज्या दिवसात निघायची त्या काळात तुकोबांच्या अभंगांचा चुकीचा अर्थ लावणाऱ्या टोळ्या सक्रिय व्हायच्या. मग अशा वेळी शिरीष महाराज हे वारीमधून चालताना अभंगांचा योग्य अर्थ समाजापर्यंत पोहोचवायचे. त्यांचे विचार हजारो लोकांना ऊर्जा देत होते. त्यांच्याकडे असलेला संत परंपरेचा वारसा शतकानुशतके समाजाला मार्गदर्शन करत आलाय. त्यांचे विचार, कार्य आणि प्रवचन अनेकांना दिशा देणारे होते. नुकत्याच झालेल्या विशाळगड मुक्तीसंग्रामात आक्रमी भूमिका घेत प्रशासनाला न्याय देण्यास त्यांनी भाग पडलं होतं. त्यामुळे हिंदुत्ववादी विचारसरणीला प्रोत्साहन देणारं एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांची विशेष ओळख होती. सलग शंभर दिवसांपेक्षा अधिक प्रवास, पन्नास हजार किलोमीटरपेक्षा जास्त अंतर कापत पंचवीस धर्मयोद्धे सोबत घेऊन दोन हजार पाचशे पेक्षा जास्त ठिकाणी सभा, बैठक, कीर्तने, व्याख्याने करत हिंदुत्वाचा जागर त्यांनी करला आहे. Love Jihad, लँड जिहाद, धर्मांतरण असे विष आपल्या घरापर्यंत पोहोचत असून येत्या काळात संघटित झालो नाही तर Hindu रसातळाला जाईल या मताचे ते होते. ज्यांच्या कपाळी नाही टिळा त्यांची खरेदी टाळा असं वारंवार ते म्हणायचे. म्हणजेच कुठलीही खरेदी हिंदूंकडूनच करा असे आवाहन ते कायम करायचे. कारण दुकानाचे नाव Hindu मात्र क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर भलतंच नाव दिसायचं. हा देखील एक प्रकारचा जिहादच असे ते म्हणायचे.
गोमातेप्रती त्यांची मोठी आदरभावना होती. गायीला आपल्या Hindu धर्मात पूर्वीपासूनच माते समान मानलं जातं. त्यामुळे देशी गोमातेचे रक्षण व्हावेच. गोमातेची होणारी तस्करी थांबवण्यासाठी सरकारने कठोर कारवाई करत कायदेही कठोर करावे अशी त्यांची शेवटपर्यंत मागणी होती. वक्फ बोर्डालाही त्यांचा तीव्र विरोध होता. शिरीष मोरे महाराज यांचं जाणं हा फक्त एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण Hindu समाजाचा आणि संत परंपरेचा मोठा तोटा आहे. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.